नमस्कार मंडळी. मंडळी, maharashtra सरकारने महिलांसाठी राज्यभरात adishakti abhiyan राबवण्याचा निर्णय घेतलाय आणि यात दहा लाख रुपयांपर्यंतचे पुरस्कार सुद्धा मिळणार आहेत. त्यामुळे हे adishakti abhiyan नेमकं काय आहे आणि कशा पद्धतीनं राबवण्यात येणार याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघूया. महाराष्ट्राच्या महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांनी आदिशक्ती अभियानाबद्दल माहिती दिली. यात aditi tatkare यांनी म्हटलंय की अनिष्ट प्रथांचा अंत आणि महिलांच्या सर्वांगीण सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण पाऊल, राज्यभर adishakti abhiyan राबवणार. महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून सन दोन हजार पंचवीस सव्वीस पासून राज्यात adishakti abhiyan राबवण्यात येणार आहेत. या अभियानाचा मुख्य उद्देश म्हणजे महिलांच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक समस्या सोडून त्यांना खऱ्या अर्थाने सक्षम बनवणे. या अभियानाअंतर्गत ग्रामस्तर ते राज्यस्तरापर्यंत विशेष समित्या स्थापन करून प्रत्येक ग्रामपंचायतीने अनिवार्य सहभाग नोंदवायचा आहे. पुढील पंधरा दिवसांत ग्रामसभांच्या माध्यमातून या अभियानाची अंमलबजावणी सुरू होणार आहे. राज्याची सुमारे साठ टक्के लोकसंख्या महिला व बालकांची आहे. त्यांच्यापर्यंत शासनाच्या सर्व योजनांचा लाभ प्रभावीपर्यंत पोहोचवणे हा आदिशक्ती अभियानाचा केंद्रबिंदू आहे. या अभियानातून हुंडा आणि बालविवाह यांसारख्या अनिष्ट प्रथांचे समूळ उच्चाटन केले जाईल. एकल महिला, विधवा, परित्यक्त्या यांच्यासाठी संरक्षण आणि मदतीची यंत्रणा उभारली जाईल. महिला बचत गटांच्या माध्यमातून आर्थिक स्वावलंबनास चालना दिली जाईल. I T I व कौशल्य विकास प्रशिक्षण देण्यात येईल. कायदे, योजना व अधिकार याबाबत जनजागृती केली जाईल. बाल संरक्षण, पोषण, आरोग्य व शिक्षण समित्यांद्वारे सर्वसमावेशक विकास साधला जाईल. किशोरींच्या शिक्षणात खंड पडू नये यासाठी समिती काम करतील. पर्यावरणपूरक उपक्रमाअंतर्गत वृक्ष लागवड व त्यांचे संगोपन ग्रामपंचायतीकडून केले जाईल. या अभियानाचे उत्कृष्ट कार्य करणाऱ्या ग्रामपंचायतींना adishakti puraskar दिले जातील. यात तालुका स्तर प्रथम एक लाख, द्वितीय पन्नास हजार, तृतीय पंचवीस हजार. जिल्हास्तर प्रथम पाच लाख, द्वितीय तीन लाख, तृतीय एक लाख. राज्यस्तर प्रथम दहा लाख, द्वितीय सात लाख, तृतीय पाच लाख. या अभियानामुळे राज्यभर एक सशक्त, सुशिक्षित आणि स्वावलंबी महिला समाज घडवण्याचा महायुती सरकारचा निर्धार आहे. तर अशा प्रकारची माहिती महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांनी दिली. तर या आदिशक्ती अभियानाअंतर्गत चांगलं काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना तब्बल दहा लाख रुपयांपर्यंतचे पुरस्कार मिळणार आहेत. तर आता पुढील पंधरा दिवसांत ग्रामसभांच्या माध्यमातून या अभियानाची अंमलबजावणी सुरू होणार आहे. तर मंडळी, सरकारच्या या आदिशक्ती अभियानाबद्दल तुमचं मत काय ते व्हिडिओखाली कमेंट करून नक्की सांगा.